शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपल्यासोबत आपले शेतकरी आहेत, त्याचबरोबर आपले वितरक हिंदवी ॲग्रो सर्व्हिसेस अं, श्री देशमुख साहेब आपल्यासोबत आहेत. खरं पाहिलं तर या प्लॉटचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हा पूर्ण माळरान आहे. या ठिकाणी भरपूर सारा स्लोप जमिनीला आहे, म्हणजे साधारणतः पंचवीस फुटापर्यंत इथे स्लोप आहे. दादा नमस्कार, आपला परिचय एक वेळ थोडक्यात करून द्या.
नमस्कार, मी अरविंद शिंदे, प्रॉपर कळंबला राहतो. पण हे जे आपण जमीन बघताय हे कडकनाथवाडी या ठिकाणी आहे, म्हणजे वाशी तालुक्यात येतं. तेरखेड्यापासून एक सात ते आठ किलोमीटर अंतरावर आहे आणि मोठं शहर इथून जवळ म्हणलं तर बार्शी चोवीस पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. तर या ठिकाणी ही जी लँड आहे हे सगळं डो डोंगराळ आहे. तर आम्ही जी आंब्याची लागवड केली आहे ते पूर्ण असं उताराच्या दिशेने किंवा ज्या ठिकाणी आपण काही उभा करू शकणार नाहीत किंवा अशा ठिकाणी की जे आपण इंडस्ट्रीसाठी किंवा बाकी पिकासाठी वापरू शकत नाहीत अशा ठिकाणी आपण हे फळाची लागवड केली आहे. म्हणजे त्यासाठी केशर आंब्याची आपण निवड केली आणि ही लावण्यासाठी किंवा हे खड्डे खणण्यासाठी आम्ही अगोदर काही लोकांना बोलवलं की या ठिकाणी खड्डे खांदून द्या, परंतु त्यांनी ही जे मुळबा म्हणजे डोंगराळ जमीन असल्यामुळे त्यांनी ते नकार दिला, आम्ही या ठिकाणी खांदू शकत नाही. जेसीबीवाल्यांना पण आम्ही या ठिकाणी बोलवलं होतं की आम्हाला या अशा अशा फळाची लागवड लागवड करायची आहे, तुम्ही खड्डे खांदून द्या, पण त्यांनी पण या ठिकाणी आम्हाला नकार दिला, कारण उतार हा तीव्र आहे आणि जवळपास पंचवीस ते तीस फूट असा खड्डा किंवा स्लोप असल्यासारखा हा भाग आहे. मग शेवटी आपण पोकलेनवाल्यांना इथं बोलवलं आणि पोकलेनच्याद्वारे आपण या ठिकाणी जवळपास दोन हजार खड्डे या ठिकाणी खांदले असतील, म्हणजे चौदा ते पंधरा एकरमध्ये हे केशर आंब्याची आपण लागवड केलेली आहे.
आणि
आणि या ठिकाणी परत आमचा प्रश्न पुढचा असा होता की आपण जूनमध्ये आंबे तर लागवड केली, त्यावेळेस पाऊस पण बराच काळ जूनमध्ये टिकला, त्यामुळं आंबे पण बऱ्यापैकी चिटकले. पण पुढचा प्रश्न होता की पाऊस कमी झाल्यावर मग पाण्याचं कसं काय करायचं. या ठिकाणी पाझर तलाव आहे, त्या ठिकाणी आम्ही मोटर पण टाकली, साडेसात एच पीची मोटर टाकली, पाणी पण आणलं, पण पुढं ठिबक कसं या ठिकाणी करता येईल ह्या विचारात होतो. आम्ही दोन तीन इंजिनियरला पण या ठिकाणी बोलवलं होतं दाखवण्यासाठी की आम्हाला ठिबक करायचं आहे, पण ही जी लँड आहे किंवा हे डोंगराळ भाग आहे हे पा पाहून त्यांनी त्यांना काही प्लॅन करता येत आला नाही किंवा मग तो या ठिकाणी शक्य नाही अशा पद्धतीचे आम्हाला उत्तरे मिळाले, नकारात्मक जवळपास उत्तर त्यांनी मिळाली. मग आम्ही Netafimला या ठिकाणी विचारलं, त्यासाठी हिंदवी ॲग्रो डोकेमधले देशमुख आहेत त्यांना पण आम्ही संपर्क केला. त्यानंतर इंजिनियर साहेब रवींद्र सरांना पण आम्ही संपर्क केला. त्यांनी दोघं चार ते पाच वेळेस त्यांनी या ठिकाणी व्हिजिट दिली अगोदर. मग एक दोन प्लॅन त्यांनी तयार केले की आपल्याला या ठिकाणी मग जे लाईन तुमची लाईन आहे, मेन लाईन असेल, सब लाईन असेल, कशा पद्धतीने आणता येईल किंवा लॅटर जे आहेत वीस वीस एम एम किंवा सोळा एम एमचे, त्यामध्ये पण आपल्याला सगळ्या झाडांना समप्रमाणात पाणी कसं मिळेल याचं सगळं काही त्यांनी अभ्यास करून त्या पद्धतीने सगळं काही लॅटरचं अंथरून या ठिकाणी सगळं काही ठिबक केलेलं आहे. तुम्ही आता या ठिकाणी सगळं काही सक्सेस झालेलं आहे ठिबकचं. फक्त पुढचं आता आहे नियोजन ते यांना खत किंवा ती कसं देता येईल, तर त्यासाठी आपण वेंचुरी पण या ठिकाणी बसवलेली आहे त्यांनी. त्या पद्धतीने आम्ही त्यांच्याकडून मार्गदर्शन करून घेऊन या ठिकाणी खताचं पण आम्ही व्यवस्थापन करणार आहे.
बरं बरं सर, आता हे जे इन्स्टॉलेशन झालं, आता उतार आहे खाली पंचवीस फुटावर पण आपलं एक झाड आहे, इथे वर ग्राउंड लेवलला पण झाड आहे, तर पाणी तुम्हाला सारखं दिसलं का खाली आणि वर?
हां, सगळीकडं समप्रमाणात पाणी या ठिकाणी पडलेलं दिसतं.
समप्रमाण.
या ठिकाणी जे आपण Netafimचं ठिबक केलेलं आहे ना, तर ते त्याला लॅटरला जे ड्रिपर टाकलेले आहेत ते पी सी सीचे ड्रिपर आहेत आणि त्या ड्रिपरला त्याने एक कॅप पण टाकलेली आहे, जेणेकरून ते मुंग्या त्यामध्ये जाऊन ते बंद होणार नाही किंवा मग कमी जास्त प्रेशर होणार नाही. ए सी जी ड्रिपरचा फायदा आहे की त्याचं जे प्रेशर आहे ते सगळं सर्व काही ड्रिपला समप्रमाणात जातं आणि जिथं उतार असेल त्या तीव्र उताराला जास्त पाणी जाऊन बऱ्याच वेळेला वरच्या लेवलला पाणी जास्त पडतं आणि खाली कमी जातं. असं न होता ह्या ड्रिपरमुळे उतार जरी असला तर त्या ठिकाणी पण तेवढ्याच प्रेशरने पाणी पडतं आणि वरच्या भागाला पण तेवढ्याच प्रेशरने पाणी पडतं. आणि ह्याचा दुसरा एक फायदा असा आहे की ज्यावेळेस आपण खता लिक्विड खत आपण ह्या ड्रिपरद्वारे देताल ते पण खत सगळ्या जे फळाचे झाडं आहेत त्यांना पण समप्रमाणात जातं. आणि आपण जे इथं Netafimचं हे बघत असतात शेंड फिल्टर, याच्यामधून पण जे पाणी आलेलं आहे सर्व काही त्यातून फिल्टर होऊन पुढे एक लहान फिल्टर बसवलेलं आहे. त्यामुळे ड्रिपरला जे गहाण आहे किंवा शेवाळ आहे ते जाणार नाही, चिटकणार नाही आणि ड्रिप बंद होणार नाही. यासाठी जे ही जी व्यवस्था आहे ही खूप छान पद्धतीने त्यांनी केलेली आहे.
तर एकंदरीत तुम्ही जे Netafimची सेवा तुम्हाला मिळाली, म्हणजे डिझाईन असेल है ना, कारण असा प्लॉट जो आहे जिथं पंचवीस फूट उतार आहे, तर अशा प्लॉटला तुमचा अनुभव आला की दुसऱ्या कंपन्या इथं कोणी अप्रोच झाल्या नाहीत.
अप्रोच झाला नाही.
तर Netafimने जे सुविधा तुम्हाला पुरवली किंवा आमचे हिंदवी ॲग्रो सोल्युशन आमचे देशमुख साहेब आहेत यांनी जी सेवा तुम्हाला दिली त्याबद्दल तुम्ही एकंदरीत समाधानी आहात का?
हां हां हो हो, समाधानी आहे. आणि पुढं बी काही अडचण आली किंवा हे झाली तर आम्ही त्यांना नक्कीच फोन करून त्यांच्याकडून सहकार्य घेऊ.
कारण आपल्याला आता ही झाडांची सुरुवात आहे, व्यवस्थित पाणी तर पडतं आहे. तुम्ही आता पाहिलं असेल की बऱ्यापैकी झाडं चिटकली आहेत, वाढलेले आहेत आणि इथून पुढचा जो पिरियड आहे तो उन्हाळ्याचा आहे. त्यामुळे सर्व काही व्यवस्था त्यांनी या ठिकाणी करून दिलेली आहे. फक्त या ठिकाणी फक्त लाईटचा थोडासा प्रॉब्लेम आहे, तर आम्ही सोलार ची मागणी केलेली आहे. सोलारची पण मोटर या ठिकाणी बसेल, ते आपण या ठिबकला जोडल्यानंतर तो पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल.
तर शेतकरी बंधूंनो, अतिशय चांगली माहिती आपल्याला इथे दिलेली आहे. जर आपण अ, धाराशिव जिल्ह्यामधील असाल आणि आपल्याला जर अशाच जमिनी आपल्या असतील जिथं चढ उतार आहे आणि आपल्याला सुद्धा फळबाग डेव्हलप करायची असेल आणि पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन अतिशय चांगल्या प्रकारे करायचं असेल तर तुम्ही नक्कीच आमच्याशी Netafimशी संपर्क करू शकता किंवा या भागामध्ये आमचे देशमुख साहेब अतिशय चांगलं वितरक म्हणून काम करत आहेत, त्यांच्याशी संपर्क करू शकता. इवन तुम्ही जर इकडे वाशी तालुक्यामध्ये आले आणि तुम्हाला हा प्लॉट जर बघायचा असेल तर तुम्ही अ, दादांशी सुद्धा संपर्क करू शकता, या प्लॉटला व्हिजिट देऊ शकता. अतिशय सुंदर प्लॉट हा इथे डेव्हलप होणार आहे आणि अशीच अ, साहेब तुमचं जे भरभराट आहे किंवा तुमचं उत्पादन जे आहे ते चांगलं निघणार अशा अपेक्षेचा आम्ही इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.